निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
मराठीतील गाजलेल्या नाटकाची आठवण पूजा खेडकर हिने केंद्रीय लोकसेवा आयोगाला करून दिली. आचार्य अत्रे लिखित यांचे तो मी नव्हेच हे नाटक चांगलेच लोकप्रिय ठरले आहे. या नाटकामधून प्रभाकर पणशीकर यांनी लखोबा लोखंडे या बदमाशाची भूमिका केली. वेगवेगळे सोंग घेऊन लोकांची फसवणूक करणाऱ्या लखोबा लोखंडेवर कोर्टात खटला सुरू झाला. त्यावेळी तो मी नव्हेच अशी भूमिका तो घेत राहिला. युपीएससी मध्ये नऊ संधी असताना बारा संधी घेणाऱ्या पूजा खेडकर हिने लखोबा लोखंडे सारखा प्रकार केला. अधिक संधी देण्यासाठी नावे बदलली. नऊ वेळा पूजा दिलीपराव खेडकर तर तीन वेळा पूजा मनोरमा दिलीप खेडकर हे नाव वापरले. पूजा खेडकर हिने स्वतःचे नाव नाही तर वडिलांचे नाव सुद्धा बदलले. पूजा वडिलांच्या नावात सात वेळा खेडकर दिलीपराव कोंडीबा, दोन वेळा खेडकर दिलीप के, तर एक वेळा दिलीप खेडकर आणि एक वेळा दिलीप के खेडकर असे बदल केले. हे सर्व प्रकार उघड झाल्यानंतर पूजा खेडकर हिची उमेदवारी केंद्रीय लोकसेवा आयोगाने युपीएससी रद्द केली आहे. तिला भविष्यात युपीएससी परीक्षा देता येणार नाही. तिच्या निवडीवर कायमस्वरूपी बंदी घातली आहे. पूजा खेडकर प्रकरण उजेडात आल्यानंतर सर दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या काळातील I A S परीक्षा उत्तीर्ण झालेल्या पंधरा हजार उमेदवारांचा डाटा तपासण्यात आला. सर्वांच्या कागदपत्रांची बारकाईने तपासणी केली गेली, परंतु अन्य कोणीही नागरी सेवा परीक्षा नियमांचा भंग केला नाही. पूजा खेडकर हिने बनावट माहितीच्या आधारे काही वेळा युपीएससीची परीक्षा दिली. त्यामुळे युपीएससी आपली एस ओ पी अधिक मजबूत करणार आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.